सीकर जिल्ह्यात हृदयद्रावक घटना घडली. एका महिलेने आपल्या चार मुलांसोबत आयुष्य संपवलं. या महिलेचे पतीसोबत खटके उडत होते. ती आपल्या चारही मुलांसोबत फ्लॅटमध्ये राहत होती. या पाच जणांचेही मृतदेह कुजलेल्या अवस्थेत आढळून आले. विषारी पदार्थ खाऊन यांनी आत्महत्या केल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. घटनास्थळावर विषाची दहा पाकिटं मिळाली होती. ही घटना शनिवारी सकाळी उघडकीस आली. सकाळी आठ वाजेपर्यंत फ्लॅटचा दरवाजा बंद होता. कुटुंबप्रमुख असलेले रुपेश शर्मा हे दररोज पहाटे पाच वाजता उठतात. पण घर आठ वाजेपर्यंत बंद असल्याने घरमालक रामगोपाल शर्मा यांना संशय आला. त्यांनी रुपेंद्र शर्मा यांच्या नातेवाईकांना कळवलं. तसेच पोलिसांनाही या घटनेची माहिती दिली. तेव्हा करणी विहार पोलीस घटनास्थळी पोहोचले. त्यांनी दरवाजा तोडला तेव्हा आतमधलं दृश्य भयंकर होतं. तिघांचे मृतदेह वेगवेगळ्या ठिकाणी पडलेले होते. घराच्या दरवाजाजवळ मुलगा पुलकितचा मृतदेह आढळला तर हॉलमध्ये रुपेंद्र शर्मा तसेच खोलीत सुनील शर्मा यांचा मृतदेह होता. तिघांनीही विष पिऊन आत्महत्या केली असा पोलिसांचा अंदाज आहे. दरम्यान घटनास्थळी एक चिठ्ठी सापडली असून त्यात एका ओळखीच्या व्यक्तीचा उल्लेख केला असून त्यांच्याकडून त्रास दिला जात असल्याचा उल्लेख त्यात आहे. त्याआधारे नातेवाईकांनी संबंधित व्यक्तीच्या विरोधात गुन्हा दाखल केला असून पोलीस या घटनेचा तपास करीत आहेत.